मित्रांनो, काल माध्यमांशी बोलताना लक्ष्मण हाके यांनी असं वक्तव्य केलं की आमचं मनोज जरांगे पाटील यांच्याशी वैयक्तिक कुठलंही वैर नसून आमचा त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. त्यांची भूमिका काय, तर ते राजकीय पद्धतीने प्रेरित झालेलं आंदोलन आहे, राजकारणासाठी ते ते आंदोलन करत आहे.
हे बघा, जरांगेंचा पॉलिटिकल अजेंडा आहे. मी महाराष्ट्रात नेहमी सांगत आलोय, महादेव जानकरांचा पराभव कुणी केला, खैरेंचा पराभव कुणी केला, पंकजा मुंडेंचा पराभव कुणी केला, हे आम्ही सांगत आलोय ना महाराष्ट्रामध्ये. आणि त्यांचा पॉलिटिकल अजेंडा होता. आणि आत्ता सुद्धा पंचायत राजच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच ते मुंबईला निघालेले आहेत. मुंबईचं ट्रॅफिक जाम करून, मुंबईची कायदा सुव्यवस्था विस्कळीत करून, बिघडवून काय मिळणार आहे त्यांना? त्यांना काय कळतं आरक्षणामधलं? मी नेहमी सांगतोय, काय कळतं जरांगेंना आरक्षणामधलं? शासन काय निर्णय देतं, कुठला GR तुमच्या हातात देतं, त्या GRचं पुढं काय झालं ह्याचं काय सांगता येईल का जरांगे पाटलांना? मला वाटतंय चार चांगल्या माणसांनी पुढं आलं पाहिजे. कधीच ओबीसी आणि मराठा असा वाद महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नव्हता. त्या वादाचं मूळ शरदचंद्रजी पवारांच्या सांगण्यावरनं जरांगे नावाचं हे मूळ महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसलंय आणि महाराष्ट्राचा भाईचारा बिघडलाय.
याच्यावर मला एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की सन्माननीय मनोजदादा यांनी सुरू केलेलं हे आंदोलन राजकीय दृष्ट्या प्रेरित असलं असतं तर मला सांगा, लोकसभेला या आंदोलनाचा फायदा एका विशिष्ट आघाडीला झाला, महाविकास आघाडीला झाला, हे सगळ्यांच्या आपल्या लक्षात आलं. मात्र विधानसभेला या आंदोलनाचा फायदा महायुतीला झाला. एक वेळेस एका निवडणुकीमध्ये लोकसभेला महाविकास आघाडीकडे होतो, विधानसभेला महायुतीकडे होतो. याच्यावरून स्पष्ट होतं की 18 पगड जातीमध्ये दीन दलित गोर गरीब कष्टकरी समाजाला, महाराष्ट्रातील पूर्ण मराठा समाजाला भगव्याच्या झेंड्याखाली एकत्र आणून सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जेव्हा लक्षात आलं की एका विशिष्ट पक्षाला आपला फायदा होतोय, तर त्यांनी माघार घेऊन दोन्ही पक्षांसोबत राजकारणातून माघार घेऊन, अरे जे त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन लढत होते, शेकडो तरुण या ठिकाणी फॉर्म टाकून उभे होते, त्यांना देखील आपल्या आंदोलनाला गालबोट लागेल, आपल्या आंदोलनाला राजकारणाचा वास लागेल, त्यांना देखील त्यांनी पाठिंबा दिला नाही. एवढं असताना देखील हे आंदोलन राजकीय प्रेरित आहे असं आपण म्हणत आहात, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या हाके साहेब, माझी आपल्याला विनंती आहे, पुण्यामध्ये एखाद्या लायब्ररीमध्ये जाऊन बघा, MPSC UPSCचा अभ्यास करणारे 30 ते 35 लाख विद्यार्थी पुणे मुंबई सारख्या ठिकाणी शिक्षण घेतात. ज्यावेळी एखाद्या शासकीय नोकरीची जाहिरात निघते, वर्षभरातून 30 ते 40 जाहिराती निघतात, वर्षभरातून 30 ते 40 वेळेस फॉर्म भरावे लागतात. ज्यावेळी एखाद्या OBC बांधवाच्या तरुणाला फॉर्म भरावा लागतो तर 100 रुपये घेतात सरकार.
200 रुपये घेतात सरकार. मात्र त्याच वेळी एखाद्या मराठा तरुणाला 30 ते 40 वेळा फॉर्म भरायचा असतो, 2000 रुपये, 2500 रुपये, 2200 रुपये, 3300 रुपये अशी रक्कम या ठिकाणी मोजावी लागते. म्हणून सरकारी नोकरीमध्ये 2% जागा राहिले आहे, म्हणून हे 35 लाख तरुण अभ्यास करताय, फक्त 2% जागा बघून चालणार नाही. तर या 35 लाख विद्यार्थ्यांना वर्षभरामध्ये 2-2, 3-3 हजार रुपये 30-30, 40-40 वेळेस खर्च करावे लागतात. ही परिस्थिती आज मराठा समाजाची झाली आहे. विशेष म्हणजे ज्यावेळी मराठा समाजाला आरक्षण देत होते त्यावेळी आम्ही घेतले नाही, आम्ही घेतलं नाही. त्याचं कारण असं आहे, आम्ही मोठ्या मनाचे आहे. माझ्या आजोबाच्या वडिलाकडे 50 एकरचा गट होता, मात्र माझ्या वडिलांपर्यंत येता येता आता 3 एकरचा गट राहिलाय, माझ्या वाटेला 2 एकर आलंय. आता मराठ्याच्या शेतकऱ्याच्या या ठिकाणी नागरिकाला आपल्या लेकरांना, 2 लेकरांना 2 वेळेस शिक्षण देता येणं, दोघांना सोबत शिक्षण देता येणं अवघड झालेलं आहे. ही परिस्थिती आज मराठा समाजाची झाली आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही आरक्षण मागतोय. आणि हाके साहेब, आपण स्वतःला प्राध्यापक म्हणता, आपण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करत आहात. ओबीसी बांधवांमधील तरुणांना देखील माहिती आहे की आपल्या मित्राला जो आपल्या बाजूला बसून अभ्यास करतोय याला देखील तेवढीच संधी मिळाली पाहिजे जेवढी मला मिळाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हा लढा सुरू केला तेव्हा देखील 18 पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना सोबत घेऊन त्यांनी हा लढा सुरू केला. आज ते असले असते तर ते या लढ्यात देखील त्यांनी मराठा समाजासाठी देखील त्यांनी त्याग केला असता, त्यांनी संघर्ष केला असता. मग अशा वेळी आमच्या समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊन सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे जर का काय आमच्यासाठी करत असतील तर आम्ही सगळे हेवे दावे बाजूला ठेवून त्यांच्या सोबत आज आहोत. तुम्ही विरोध करताय, राजकारण तुम्ही करतायत, तुम्हाला मोठं व्हायचंय, तुम्हाला माहिती आहे त्यांना बोलल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रसिद्धी मिळणार आहे. तुम्ही म्हणता ते फडणवीस साहेबाला वारंवार का बोलता? आता एकमेव आहे बघा, फडणवीस साहेब काय करतात? फडणवीस साहेबांना मला वाटतं पंतप्रधान होण्याचे स्वप्न त्यांनी बघितले. त्यांना माहिती आहे ओबीसी समाजाला हाताशी धरलं की तरच आपल्याला केंद्राचं नेतृत्व मिळू शकतं. ते केंद्राचे जे विरोधी पक्षनेते आहेत त्यांना बोलतात, त्यांच्या डोक्यात वेगळाच काहीतरी गेम सुरू आहे फडणवीस साहेबांच्या. मग ते काय म्हणतात, ओबीसी आमचा डीएनए, मी ओबीसीच्या बाजूने उभं राहणार आहे. अरे बाबा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, पण आमच्या बाजूने कोण उभं राहणार आहे? आमच्या मराठ्यांची भावना, आमच्या वेदना कोण समजून घेणार आहे? आमचा जर का एखादा मराठा नेता, आमचे जर का मंत्री एखादा म्हणला असता की नाही मी मराठ्याच्या बाजूने उभं राहणार आहे, माझ्या देखील रक्तामध्ये छत्रपती शिवरायांचं रक्त या ठिकाणी सळसळ करतं, तर आम्ही फडणवीस साहेबांना बोललो नसतो. पण एक मुख्यमंत्री पदावर असलेला माणूस एका विशिष्ट समाजाचे पाठिंबा घेतोय, त्यांना पाठिंबा देतोय आणि आम्हाला वाऱ्यावर सोडतोय, म्हणून त्यांना सन्माननीय मनोजदादा हे टार्गेट करत असतात, त्यांनाच बोलत असतात. त्यांनी जर म्हटलं सर्व समाज बांधव मला सेम आहे, मराठा समाजाची परिस्थिती देखील आता त्यांना दिसतंय.
सगळ्यांकडे मोबाईल आहे. SC ST OBC समाजाच्या सर्व तरुणांकडे मोबाईल आहे. कोणी आता मागं राहिलेलं नाही, सगळ्यांना सगळं समजतंय. पण मात्र हाके साहेबांसारखे प्राध्यापक साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आमच्या लेकरा बाळांच्या ताटामध्ये माती या ठिकाणी कालवू नका. आम्हाला जे ओबीसी प्रमाणपत्र काढायचंय की ग्रामपंचायतमध्ये निवडणुकीला उभं राहून तुमच्या जागेवर डल्ला मारण्यासाठी नव्हे, तर जी आम्हाला फीस भरावी लागते 2500 रुपये, ती 100 रुपयावर यावी. वर्षभरामध्ये जे 40-40 फॉर्म आम्ही भरतो, 25-25, 30-30, 3-3 हजार रुपये भरतो, ते 100-100 रुपये भरण्यासाठीचा हा अट्टास आहे. याला कुठलाही राजकीय वास नाहीये, याला कुठलाही राजकीय द्वेष या ठिकाणी नाही, तो आपण पसरवत आहात. ओबीसी बांधवांचा आम्हाला या ठिकाणी पाठिंबा आहे, त्यांना आमची परिस्थिती माहिती आहे. राजरत्न आंबेडकर साहेब जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंतू यांनी देखील या ठिकाणी पाठिंबा दिलाय. सन्मान्य प्रकाश आंबेडकर साहेब यांनी देखील पाठिंबा दिलाय. एवढंच काय, तरुण तडफदार कार्यकर्ते ओबीसी समाजाचे दीपकभाई केदार हे देखील सन्मान्य मनोजदादा यांच्या पाठीला पाठी लावून, खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढतायत. मात्र एकमेव हाके साहेब तुम्ही आहे जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. आपण एकदम सभ्य भाषेमध्ये काल सांगितलं की माझा जरांगे पाटलांना काही विरोध नाहीये, त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. तसं आम्ही देखील सभ्य भाषेत सांगतो, आमचा तुम्हाला काही विरोध नाहीये. तुम्ही जे बोलता आमच्या नेतृत्वाबद्दल त्याचं देखील आम्हाला या ठिकाणी वाईट वाटतं. तुम्हाला विनंती आहे की आम्ही शांततेत जाणार आहोत. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शांततेमध्ये संघर्ष करून या ठिकाणी आरक्षण मिळवून घेतलं, त्याच पद्धतीने शांततेत जाऊन या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करणार आहोत. तुम्ही आम्हाला बोलू नका, आमच्या नेतृत्वाला देखील बोलू नका. तुम्ही तुमच्या मागण्या, तुम्ही तुमच्या मांडण्या मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवा. तुमच्यासाठी मुख्यमंत्री साहेब आहेत ना. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय ना की ओबीसी समाज हा आमचा डीएनए आहे. पण ओबीसी समाजाला देखील, तरुणांना देखील माहिती आहे की मराठा समाजाच्या तरुणांना देखील आरक्षणाची गरज आहे. आज हा भारत विकसित होत असताना सगळ्यांना समान म्हणून या ठिकाणी दर्जा देणं हे गरजेचं आहे, हे त्यांच्या देखील लक्षात आलंय. आणि म्हणून दोन लेकरं असताना एका लेकराला शिकवतं शेतकरी आमचं आणि एका लेकराला चारा पाणी शेणपाणी करण्यासाठी घरी ठेवतं. 2-2 एकर मध्ये कुट्ट्या करत पोरं आमचे हिंडत आहे. आमच्या पोरांना काही काम नाही. टमाटा लावलं टमाट्याला भाव राहत नाही, गोबी लावलं गोबीला भाव राहत नाही, मिरची लावलं मिरचीला भाव राहत नाही. आणि 2 एकर मध्ये काय लावणार आहे? एखादी गाय म्हैस सांभाळली तर 1 एकर मध्ये त्याला ऊस ठेवावा लागतं, नाही तर चारा ठेवावा लागतं. मग त्या 1 एकर मध्ये त्याला अजून काय उत्पन्न येणार आहे? त्या गाईच्या दुधावर त्याचं घर चालतं. मग शिक्षणासाठी पुन्हा स्पर्धा परीक्षेसाठी सिटीमध्ये गेले तर त्याला खर्च येत आहे. हा खर्च येऊ नये म्हणून प्रामाणिकपणे सुरू असलेला हा लढा आहे. म्हणून सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आम्ही आहोत. निवडणुकीच्या वेळी जे काही झालं ते सगळं सोडून समाज म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. म्हणून कोणीही प्रश्नचिन्ह निर्माण करू नये. आपल्याला मुंबईला जायचंय आणि पूर्ण ताकदीनं जायचंय, एवढंच एक सांगतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद मित्र.